राष्ट्रनिर्माणामध्ये ज्या ज्या गुरुवर्यांनी उत्कृष्ट योगदान दिलं त्यांच्या अलौकिक शैक्षणिक कार्यास माझा सलाम. त्यांच्या प्रती शब्द सुमनांजली अर्पण करतो आणि माझ्या मनोगताची सुरुवात करतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. असं आपण भारतीय संस्कृतीला अनुसरून म्हणत असतो, परंतु केवळ दोनच दिवस, शिक्षक दिन आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीच गुरुजनांना परमेश्वराचा दर्जा समाजामध्ये दिला जातो आणि वर्षाचे 363 दिवस केवळ आणि केवळ त्यांची निंदा नालस्ती केली जाते आणि त्यांची मापं काढण्यात आज समाजाचा वेळ जातोय. खरं तर हे आपल्या भारतीय संस्कृतीत बसतं का याचं चिंतन होणं मला गरजेचं वाटतं, अत्यावश्यक वाटतं. मला शिक्षक दिनाच्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे. खरं तर इतकं मोठं तत्वज्ञान सांगण्या इतपत मी मोठा नाही, परंतु मला समाजासमोर हे आणणं अत्यंत महत्वाचं वाटतंय, कारण ती वेळ आता आलेली आहे. भरतीपासून सेवानिवृत्तीपर्यंत शिक्षकांनी पगारासाठी धावाधाव करायची आणि समाजाने तो पगार मोजत बसायचा, यापेक्षा शिक्षकांकडून प्रदान होणाऱ्या ज्ञानाच्या कक्षा, ज्ञानार्जनाच्या वेगवेगळ्या भूमिका, वेगवेगळ्या शाखा याचा जाणकारांनी डोळसपणे विचार करण्याची ही वेळ आलेली आहे. शिक्षक दिनाचं औचित्य साधून मी हे तुम्हाला का सांगतोय, कारण भारताची भावी पिढी घडवत असताना पैशात मोजणं हे मला कुठेतरी गैर वाटतंय आणि म्हणून माझ्या सदसद विवेक बुद्धीनं माझा विवेक जागा झाला आणि मला असं वाटतं खरोखर की शिक्षक या पदावरील व्यक्तीने सुद्धा साने गुरुजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची भूमिका खऱ्या अर्थाने आपण आत्मसात करून आपल्याला जी भूमिका पार पाडायची आहे, भारताचं उज्ज्वल भवितव्य घडण्यासाठी जी पिढी घडवायची आहे ती घडवत असताना जागतिक पातळीवर आपण घडवलेला जो विद्यार्थी आहे, जो शिष्य आहे, तो कोणत्या लेवलला आहे आणि मग त्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे, आवश्यकता आहे, यासाठी कोणकोणत्या बाबी प्रकर्षानं टाळणं गरजेचं आहे, तो घडत असताना त्याचे ज्ञानस्तंभ मजबूत करणे अपरिहार्य आहे की जेणेकरून जगाच्या या बाजारामध्ये आपलं नाणं खणखणीत आणि दणदणीत वाजलंच पाहिजे. सज्जन हो, पाश्चात्य संस्कृतीला आपण नावं ठेवतो, त्यांना दोष देण्यात आपण धन्यता मानतो, पण त्यांचा विकास निर्देशांक पाहिला तर त्यांच्या शैक्षणिक धोरणानं त्यांच्या शिक्षण पद्धतीला, त्यांच्या शिक्षण क्षेत्राला आणि त्या पुढे जाऊन शिक्षकांना समाजामध्ये उच्च दर्जाचं स्थान दिल्यामुळेच त्या देशांनी प्रगतीची शिखरं पादाक्रांत केली आहेत असं म्हणणं मला अतिशयोक्ती वाटत नाही. खरं तर आपल्या देशात IAS, IPS व इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना जो मान सन्मान दिला जातो त्यापेक्षा त्याच्याच तोडीचा किंवा त्यापेक्षा जास्त सन्मानाची वागणूक शिक्षकांप्रती समाजाची असावी असं मला वाटतं, कारण शिक्षकांनी योग्य पद्धतीनं अध्यापन केल्यामुळेच आदर्श अधिकारी घडत असतात. अत्यंत उच्च दर्जाच्या आधुनिक संसाधनांनी युक्त वर्गांमध्ये शिकवणारे शिक्षक एकीकडे आणि दुसरीकडे गळक्या भिंती, मोडक्या बेंच, काळ्या बुरसटलेल्या फळ्यावर पांढऱ्या खडूने गम भन गिरवणारे आपले शिक्षक जगाच्या बाजारात आपला विद्यार्थी टिकावा म्हणून प्रयत्न करतात. परंतु आपल्या देशातील शिक्षण पद्धती विद्यार्थ्यांना मार्कवादी बनवत असताना मूल्यवादी विद्यार्थी घडवण्याचा आटापिटा कोण करत असेल तर ते आपले आदरणीय गुरुजन आहेत. माझ्या माहितीने विद्यार्थी घडत असताना नुसते ज्ञान नाही तर आकलन झालं पाहिजे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये कॉम्प्रिहेन्शन असं म्हणतो ते झालं पाहिजे. आणि हे सगळं होत असताना जी मूल्य आहेत आपल्या कुटुंबाच्या दृष्टीनं, समाजाच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं, राष्ट्राच्या दृष्टीनं, या राष्ट्र निर्माणासाठी सुद्धा म्हणजे स्वपासून राष्ट्रापर्यंत या सगळ्या गोष्टी घडत असताना, घडवत असताना पालक, पाल्य, शिक्षक, समाज, शाळा या सर्व बाजूंनी ज्या वेळेला कुठंतरी योग्य पद्धतीने चांगला विचार होईल त्यावेळेला जर्मनी, जपान, फ्रान्स, अमेरिका या सगळ्यांच्या पंक्तीला भारत देशातील विद्यार्थी निश्चित जाऊन बसेल, यात तीळ मात्र शंका नाही. आपण स्वतः इयत्ता पहिलीमध्ये काय होतो याचं जर आत्मनिरीक्षण करून आपण पाहिलं तर आपल्याला निश्चितपणे एक गोष्ट लक्षात येईल, ज्या वेळेला अंगणवाडी किंवा पहिलीमध्ये एखादा विद्यार्थी जाऊन बसतो तेव्हा त्याची झोळी ही पूर्णपणे रिकामी असते. आणि माझ्या माहितीने अजून पण भारत देशातील अनेक पालक निरक्षर आहेत. साक्षर पालकांची संख्या देखील भरपूर आहे, पण त्या पाल्याकडे शिक्षणासाठी वेळ देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. म्हणजे काही जण शिक्षित आहेत, त्यांच्याकडे वेळ नाही आणि काही जण निरक्षर आहेत, हे 100% सत्य असताना आपण शिक्षकांकडे विद्यार्थी सोपवत असतो. मग हे विद्यार्थी सोपवत असताना आपण त्यांचे माप काढायचं सोडून त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं मला निश्चितपणानं वाटतं. आज आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की समाजाच्या विकासात आणि राष्ट्र निर्माणामध्ये शिक्षकांचा मोठा वाटा आहे. म्हणजे केवळ पाचवी स्कॉलरशिपचे किंवा 10वी 12वीचे मेरिटचे विद्यार्थी घडवणं हे त्यांचं अंतिम उद्दिष्ट नाही, तर समाजाला सुसंस्कारित, जबाबदार आणि जागतिक पातळीवर स्पर्धात्मक असणारे नागरिक घडवणं हेच खऱ्या अर्थानं शिक्षकांचं कार्य आहे. मग आजकालच्या तंत्रज्ञानाधारित जगात शिक्षकांचं काम अधिकच महत्वाचं ठरताना आपल्याला दिसतंय. म्हणजे इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या जगात विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देणं आणि त्यांचं शैक्षणिक आणि नैतिक प्रबोधन करणं हे मोठं आव्हान आहे. शिक्षकच विद्यार्थ्यांच्या विचारांची दिशा ठरवतात, त्यांचं भविष्य घडवतात आणि त्यांना योग्य निर्णय घेण्यासाठी लागणारी क्षमता देखील त्यांच्यामध्ये विकसित करतात. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजातील प्रत्येक व्यक्तीवर शिक्षकांचा ठसा उमटलेला असतो. उद्याचा नेता, वैज्ञानिक, उद्योजक किंवा कर्तृत्ववान नागरिक हा आजचा विद्यार्थी आहे. मग ज्याच्या पाठीमागं शिक्षकांचे अनमोल शिकवण असते. शिक्षक हेच आपल्या समाजाचे खरे निर्माते आहेत.
समारोपाकडे जात असताना आपल्या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना मला असं म्हणावंसं वाटतं की शिक्षकांचं कार्य हे राष्ट्र निर्माणाचं महान कार्य आहे आणि त्यांना दिलेला सन्मान हा संपूर्ण समाजाच्या उन्नतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. शिक्षक केवळ ज्ञानच देत नाहीत, तर ते आपल्याला जीवन जगण्याचं तत्वज्ञान शिकवतात, मूल्यांची शिकवण देतात आणि आपल्याला व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी आवश्यक सर्व पैलू आत्मसात करायला शिकवतात. त्यामुळेच शिक्षक हे रीतिरिवाजांचे, संस्कृतीचे आणि आदर्शांचे रक्षणकर्ते असतात. त्यांच्या मार्गदर्शनानेच विद्यार्थी भविष्यात जबाबदार नागरिक होतात आणि राष्ट्राच्या विकासामध्ये योगदान देतात. धन्यवाद.